रामकृष्ण हरी. तुळस सहज प्राप्त होणारी परंतु उच्च कोटीचे औषधी गुणधर्म असणारी वनस्पती आहे. तिचे पान, खोड, बी सर्वच औषधी आहे. तुळस पूजनीय वनस्पती असून तुळशीमुळे सभोवतालचे वातावरण स्वच्छ आणि निरोगी राहण्यास मदत होते. तुळशीच्या उत्पत्तीविषयी पुराणात काही कथा सांगितल्या आहेत. समुद्रमंथनाच्या वेळी अमृताचे काही थेंब जमिनीवर पडले आणि त्यातून तुळस निर्माण झाली. पुढे ती ब्रह्मदेवाने विष्णूस अर्पण केली. तिच्यात सर्व देवतांचे वास्तव्य आहे. तुळशीचे दर्शन पापनाशक असून तिची पूजा मोक्षदायक आहे असे म्हणतात. तुळशी वाचून केलेली विष्णूची पूजा व्यर्थ ठरते असे पद्मपुराणात म्हटले आहे. तुळशीची मंजिरी सर्व देवांची प्रतिनिधी मानली जाते. प्रत्येकाच्या अंगणात, गॅलरीत तुळस असतेच. नित्यनेमाने तिची पूजा केली जाते. सांजवेळी तिच्या पुढे दिवा लावला जातो. नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवल्याशिवाय तो परिपूर्ण समजला जात नाही. ज्या ठिकाणी तुळशीचा बगीचा आहे त्या ठिकाणी बसून जर आपण गुरुमंत्राचा जप केला, गायत्री मंत्र किंवा विष्णू सहस्त्रनाम पाठ केला तर अनेक प्रकारची संकटे दूर होतात. तुळस ही औषधी वनस्पती आहे. तुळशीची पाने रोज खाल्ल्यास त्याचे भरपूर फायदे होतात. तुळशीची पाने खाल्ल्याने दिवसभराचा थकवा दूर होतो. अशी ही बहुगुणी तुळस सर्वांच्या घरी असतेच. आता तुळशीच्या संबंधाने मी पुढील दोन उपाय आपणास सांगत आहे. खूप वेळा आपल्याला काही वाईट स्वप्न पडतात. हे वाईट स्वप्न पडताना कोणी जागे पण होते किंवा सकाळी आपण उठल्यावर आपल्याला स्वप्न आठवते व आपण चिंताग्रस्त होतो. असे आपणास पडलेले वाईट स्वप्न कोणालाही न सांगता प्रथम स्नान करून तुम्ही तुळशीजवळ हात जोडून प्रार्थना करावी, मला जे काही वाईट स्वप्न पडले आहे तसे काही घडू देऊ नको, म्हणजेच पुढील काही वाईट घटना घडत नाही. आपण तुळशीच्या प्रार्थनेचा दुसरा उपाय बघूया. खूपदा बऱ्याच लोकांची डोळ्याची पापणी फडफडते व काही वाईट अनुभव येतो की काय अशी मनात शंका निर्माण होते. यासाठी सुद्धा तुळशीच्या जवळ जाऊन हात जोडून प्रार्थना करावी व काही वाईट घडू देऊ नको अशी प्रार्थना करावी, म्हणजे पापणी फडफडणे थांबते. हे श्रद्धापूर्वक करून अनुभव घेऊन पाहावा. जय जय रामकृष्ण हरी.